दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका फार पूर्वीची गोष्ट आहे, एका राज्यावर एक राजा राज्य करीत होता आणि त्याच्याकडे खूप तो समृद्ध होता, खूप श्रीमंत असा राजा होता आणि तो चांगल्या प्रकारे आपल्या लोकांची काळजी घेऊन तो राज्य चालवत होता. परंतु त्याच्या जीवनामध्ये एक दुःख होतं की त्याला मूलबाळ नव्हतं आणि तो नेहमी विचार करायचा की आता पुढे माझ्या राज्याचं काय होणार आहे. आणि जसजसं वर्ष जाऊ लागले, शेवटी तो वयस्कर झाला आणि वयस्कर झाल्यावर त्याला जास्त चिंता वाटायला लागली की आता पुढे काय, माझ्या राज्याचं काय, माझ्या लोकांचं काय, माझ्यानंतर कोण राजा होणार आहे. आणि मग एक दिवस तो ठरवतो आणि आपल्या सरदारांना बोलवतो आणि तो सांगतो की एक दवंडी तुम्ही सर्व राज्यभर करा, दवंडी पेटवा की एका ठराविक दिवशी, जो दिवस मी ठरवेन त्या दिवशी सर्वांनी माझ्याकडे राजवाड्यामध्ये धावत यायचे आणि जो कोणी पहिला येईल त्याला मी माझा वारस म्हणून नेमेन. आणि या सरदारांना थोडं आश्चर्य वाटलं. ते बोलतील सगळेच धावतील आणि कोणी पण पहिला येईल आणि तो राजा होईल का? पण तो राजाने त्याला सांगितलं, नाही, माझ्या मनामध्ये काहीतरी आहे. आणि त्याप्रमाणे त्याने ती दवंडी पेटवली आणि मग एक दिवस तो निवडला आणि त्या दिवशी सर्व राज्यातील लोक, पुरुष आहेत, तरुण आहेत, त्यांनीसुद्धा निश्चय केला की आपण धावत जाऊ. आणि राजवाडा बराच लांब होता आणि मध्ये बरंच अंतर होतं. आणि जेव्हा गावकरी त्या रस्त्याने चालायला लागले आणि कोणी धावत होतं आणि काही थोडं अंतर पुढे गेल्यानंतर दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं लावली होती खाण्याची. आणि त्या ठिकाणी असं होतं की सर्वांनी या आणि फुकट खा. राजवाड्यामध्ये जे पक्वान बनवलं जात होतं ते त्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि सर्वांना सांगितलं होतं या आणि तुम्ही फुकट खा. आणि सर्व लोकांनी ते अन्न बघितलं, भोजन बघितलं आणि त्यांना इतका कधी खाल्लं नव्हतं राजवाड्यातलं अन्न, त्यांनी सर्वजण, काही लोक त्याच्यावर तुटून पडले. थोडं पुढे गेल्यानंतर काही ठिकाणी नाच गाणं चालू होतं आणि बाजूला खेळ चालू होते आणि लोक ते खेळ बघायला लागले आणि त्या खेळामध्ये त्यांना भाग घेतल्यावर आकर्षक बक्षिसंसुद्धा दिली होती आणि लोक काही त्याकडे वळाले. थोडं पुढे गेल्यानंतर सुंदर स्त्रिया रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाचत होत्या आणि त्या लोकांना त्यांच्याबरोबर नाचण्यासाठी बोलवत होत्या आणि काही लोक तिकडं वळाले.
काही लोक थोडे पुढे गेल्यानंतर काही ठिकाणी दारू वाटली जात होती आणि दोन्ही बाजूला असं लिहिलं होतं की ही दारू फुकट आहे, राजवाड्यामधली ही दारू आहे आणि त्याच्यामुळे सर्व हे जो कोणी जो पिल त्याला हे सर्व फुकट आहे. आणि काही लोक तिकडं जाऊन बसले दारू पिण्यासाठी. काही जण थोडं पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी जुगार चालू होते आणि जुगार त्या ठिकाणी असं लिहिलं होतं की तुम्ही स्वतःचे पैसे टाकायचे नाही, तरी ह्या ठिकाणी बसा आणि जुगार खेळा आणि तुम्हाला जास्तीत जास्त पैसे ह्याच्यातून मिळतील. आणि काही लोक सर्वजण त्या ठिकाणी गेले. हळूहळू दिवस मावळायला लागला, परंतु राजवाड्यापर्यंत कोणीही पोचलं नव्हतं. आणि शेवटी एक तरुण राजवाड्याच्या दिशेने धावत निघाला होता आणि तो रस्त्याच्या मधून चालत असताना दोन्ही बाजूला हे जे काही चालू होतं ते त्यांनी बघितलं, परंतु त्यांनी ते दुर्लक्ष केलं. सुंदर स्त्रिया त्याला बोलवत होत्या, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी समोर एकच लक्ष ठेवलं होतं, म्हणजे मला राजवाड्यामध्ये जाऊन राजाला भेटायचं आहे. आणि तो तरुण राजवाड्यामध्ये पर्यंत पोचला. शिपायांनी त्याला अडवलं, परंतु तो बोलला की नाही, मला राजाला भेटायचंच आहे. आणि मग दरवाजा उघडला आणि मग राजा समोरच उभा होता. आणि राजाने त्याने सांगितलं की तू कसं काय आला? आजूबाजूला तर एवढं सर्व काही त्या ठिकाणी ठेवलं होतं. तो तरुण म्हणाला की नाही महाराज, माझं लक्ष आणि माझं ध्येय एकच होतं की मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि राजा खूप आनंदित झाला की एवढं सगळ्यांकडे दुर्लक्ष करून, सर्व मोह टाळून त्याचा जो उद्देश आहे त्याकडे तो प्रामाणिकपणे धावला. आणि राजाने त्या तरुणाला आपला वारस नेमला आणि नंतर त्याला राजा म्हणून आपल्या राज्यावर नेमणूक केली. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं, देवाच्या कामामध्ये, देवाच्या दिशेने ज्यावेळेस आम्ही जात असतो, सैतान अशा प्रकारच्या अनेक मोहाची दुकानं आपल्यासमोर ठेवतो. त्या ठिकाणी काही पहिल्यांदा सर्व काही फुकट असतं आणि माणूस त्यामध्ये मोहामध्ये पडतो. हे सर्व मोह आपल्याला आकर्षित करतात आणि देवाकडे जाण्यासाठी, देवाच्या मार्गावर चालण्यासाठी किंवा देवाच्या दिशेने जाण्याचं जे ध्येय आहे आमचं, देवाचं कार्य जे आहे त्यामध्ये तो आम्हाला अडवतो आणि आम्हाला मोहात पाडण्याचा प्रयत्न करतो. आमचं ध्येय जे आहे हे देवाकडे असले पाहिजे, देवाकडे जाण्याचं ध्येय असलं पाहिजे आणि संपूर्ण लक्ष आमचं त्या मार्गावर असलं पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, याकोबाचं पत्र ह्याचा पहिला अध्याय 13 आणि 14 वचन, James chapter 1 and verse 13 and 14.
कोणाची परीक्षा होत असता देवाने मला मोहात घातले असे त्याने म्हणू नये. कारण देवाला वाईट गोष्टीचा मोह होत नाही आणि तो स्वतः कोणाला मोहात पाडत नाही. तर प्रत्येक मनुष्य आपल्या वासनेने ओढलेला व भुलविलेला असा मोहात पडतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.